सिद्धी सातारकर आहे ना, हिला खरोखर चाफा बसलाच पाहिजे. जेव्हा त्या ती सांगते ना अडीच वर्ष, तिने मी तिला ओपन चॅलेंज करते, सिद्धी सातारकरनी रिक्षा स्टँडला फेस टू फेस यावं अ, अ, सभेच्या आणि तिथे तिने सांगावं तिने अडीच वर्षात काय केलं. आज वर्ष झालं, तिने वर्ष झालं तिथे आली, तर त्या रिक्षा स्टँडसाठी आम्ही काय केलंय हे आमचं आम्हाला माहिती आहे. आणि
त्या, त्या, त्या ज्या दळवी मॅडम होती त्या सहकार्य करत होत्या, त्यांना आरेरावीची भाषा, त्या तुम्हाला सहकार्य म्हणजे त्या रिक्षा चालकांना सहकार्य.
हा, दळवी मॅडम आल्या त्यासाठी चांगली गोष्ट झाली, कारण दळवी मॅडम त्यांना अडवलं गाडी एक नंबरला भरताना, कारण का त्या महिलेची एवढी अतिरेकपणा म्हणजे दादागिरी आहे की तिची आणि माझी इव्हन तिथे भांडणं सुद्धा झाली आणि मी एफ आय आर पण तिची सहाय्य केलेली आहे. पण
या गोष्टीसाठी खंबीर जर असा एखादा पोलिसांवरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू उतरू नक्कीच.
रिक्षा कसा चालवतो ते बघतो, तुला कोर्टापर्यंत घेऊन जाईन. आणि मला लेडीज जमा करून आणि मला मारला पण तिने.
सांगितले नाही तसं, फक्त रिक्षा लावायचं नाही म्हणून असं मला हमेशा धमकी देते सा- सिद्धी सातार.
हा, कोण? Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. दोन दिवसापूर्वी एक समाज माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झाला. रिक्षा चालक आणि ट्रॅफिक पोलीस यांच्यामध्ये वाद आपल्याला पाहायला मिळाला. परंतु आपण एकंदरीत जर पाहिला तर ज्या ट्रॅफिक पोलीस आहेत दळवी मॅडम, त्या चांगलं काम करतात म्हणून त्या नेहमीच वादामध्ये सापडतात. इथेही तोच प्रकार घडला. आपल्यासोबत यावेळेला रिक्षा चालक आहेत, जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार होता, नेमकं काय घडलं होतं. अं, दादा, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, काय वाद होता हा?
वाद काही विषय नव्हता. त्या मॅडमनी जे सिद्धी सातारकर आहे त्यांनी गाडी डायरेक्ट येऊन पुढे लावली आणि भरून निघाले. तर दलवी मॅडमनी थांबवलं, बोलतो बाबा बाबा असं करू नको, लोक लाईनीमध्ये आहे आणि मी ड्रेसवर असताना तू इकडे पुढे लावू नको, तू लाईनीत गाडी चालव. त्यावरून काय झालं माहिती आहे का, ते एकदम भडकली भडकली, बोलते तुला मी बघून घेते, तुझी तुला मी तुझी वर्दी उतरून टाकणार, तू मला ओळखत नाही, थांब मी तुला दाखवतोय. आणि त्यांनी काय केलं माहितीये, सडनली ऍक्च्युली रिक्षा बंद करू शकत नाही, कारण की आपण प्रवासीच्या सेवेसाठी आहे, आपल्याला परमिट दिला आहे लोकांच्या सेवेसाठी.
बरोबर, हो.
पण त्यांनी काय केलं, त्यांनी डायरेक्ट रिक्षा बंद करून टाकली. पण आमचे युनियनचे लोक आहेत त्यांना समजलं का हे चुकीचं आहे, ते लोक रिक्षा चालू ठेवलेलं. आणि ज्या मॅडम बरोबर ज्या बोलण्याची जी पद्धत होती ती अतिशय चुकीची होती. राष्ट्रीय सैनिक संस्था आणि रिक्षा युनियन या गोष्टीसाठी खंबीर जर असा एखादा पोलिसांवरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू उतरू नक्कीच.
पण नेमकं काय कारण आहे, म्हणजे ती जी महिला आहे ती एका रिक्षा युनियनची पदाधिकारी आहे, मग असं असताना तिचं नेमकं काय मत आहे, काय ती दादागिरी करत असते?
त्याचं असं मत आहे की मी गाडी पुढे लावून भरणार, मला कोण बोलायचं नाही.
हा हा,
अशा चार ते पाच रिक्षा आहेत, मग ते एकदम पुढेच लावतात आणि एक एखादा कोण ट्रॅफिकवाला सांगायला गेला ना तर ते त्यांना घाबरतात बोलायला, कारण की लेडीज आहे. आणि त्यांनी असे बरेचसे खोटे केसेस टाकलेले आहेत बरेचसे लोकांवर.
कोणावर टाकल्यात खोट्या केसेस?
तो कुठे गेला रे? मला पुढे पुढे काय तुमच्यावरती काय खोटी केस टाकली होती?
माझ्यावर म्हणजे सांगितलं की तू दादागिरी करतोस, इकडे हे करतोस, तू इथे रिक्षा कसा चालवतो ते बघतो, तुला कोर्टापर्यंत घेऊन जाईन. आणि मला लेडीज जमा करून आणि मला मारला पण तिने आणि मला सांगितलं तुला पोलीस चौकीमध्ये घेऊन जाते आणि तिने एफ आय आर केलेलं, तर मी पण एफ आय आर केलेलं. हे माझ ही एप्रिलची घटना आहे.
कधी कधीची घटना आहे? म्हणजे याच एप्रिलची घटना.
या- हा.
दहा दहा मार्च.
अजून अजून कोणाला तुम्हाला काय त्रास होता?
मला दादागिरी केली त्यांना, मला इकडे रिक्षा नाही लावायचं म्हणून सांगितलं.
तुम्हाला काय दादागिरी केली का? म्हणजे का?
तर तिनं काय सांगितले नाही तसं, फक्त रिक्षा लावायचं नाही म्हणून असं मला ते हमेशा धमकी देते सा- सिद्धी सातारकर.
हा, सिद्धी सातारकर.
हा.
म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिला तर या सिद्धी सातारकर कोण आहेत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. मॅडम, तुम्ही पण रिक्षा चालक आहात, कोण आहेत त्या सिद्धी सातारकर मॅडम?
सिद्धी सातारकर मॅडम कोण आहेत हे मी तिला ओळखत नाही, पहिली गोष्ट ती आहे.
हम्म.
प्लस एक मी युनियनची पदाधिकारी आहे, मी पण एक रिक्षा चालक महिला आहे.
हम्म.
मी आज अधिकाराने तिकडे पुढे जाऊ शकते, पोलीस कर्मचाऱ्यांना मदत करू शकते, माझ्याकडे लिगली पद आहे, सर्व काय आहे. त्या दिवशी मी तिला माझ्याकडे पुरुष आपल्या जेंट्स लोकांची कंप्लेंट होती की ही महिला दादागिरी करते, माझ्या मागे खूप वेळा लागले होते की मॅडम तुम्ही काहीतरी सहकार्य करा आम्हाला, करा म्हणून. तर त्यावेळी खूप, तर मी त्या दिवशी गाडी लावली होती जेव्हा आपली आचारसंहिता होती इलेक्शनच्या टायमाला, ती आली, तिने वाद केला, मला बोलते इथे तू गाडी लावायची नाही. म्हटलं का नाही लावायची? बोलते तू इथे लावायची नाही, आम्हीच लावणार. मी म्हटलं बघ हे तू मला सांगू नकोस, मी लावायची नाही लावायची तो ट्रॅफिकवाल्यांचा नाही आमचा, तो मला जर ट्रॅफिकवाल्यांनी येऊन विचारलं इकडे तू गाडी का लावते तर मी त्यांना उत्तर दे.
नाही, आपण त्या व्हिडिओमध्ये आपल्याला वाद पाहायला मिळत होता, तर त्या ज्या दळवी मॅडम होती त्या सहकार्य करत होत्या, त्यांना आरेरावीची भाषा, त्या तुम्हाला सहकार्य म्हणजे त्या रिक्षा चालकांना सहकार्य,
हा, दळवी मॅडम आल्या त्यासाठी चांगली गोष्ट झाली, कारण दळवी मॅडम त्यांना अडवलं गाडी एक नंबरला भरताना, कारण का त्या महिलेची एवढी अतिरेकपणा म्हणजे दादागिरी आहे की तिची आणि माझी इव्हन तिथे भांडणं सुद्धा झाली आणि मी एफ आय आर पण तिची सहाय्य केलेली आहे, पण याच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही. कारण का प्रशासन गप्प बसले आहे का?
का दखल का नाही घेतली?
मग आता काय माहिती ते प्रशासनाला विचारावं लागेल. जर एखाद्या महिलेवरती एवढे गुन्हे जर आहे, ज्या टायमाला अमोलची केस गेली त्यावेळी का दखल घेतली नाही, सेकंड केस गेली, थर्ड केस गेली, का गप्प घेतली? म्हणून आज त्या महिलेची दादागिरी वाढली गेली आहे ना. मग याच्यावरती काहीतरी जा पोलीस प्रशासनाने बसवायला पाहिजे.
आपण यावेळी आपल्यासोबत हळदणकर मॅडम देखील आहे. मॅडम, एक महिला पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी स्वतःचं घरदार सोडून ती बारा तास चोवीस तास ड्युटी करत असते आणि तिला अशा प्रकारची धमकी देणं, वर्दी उतरवणं असं म्हणणं, काय भूमिका असणार आहे तुमची आता?
सर्वात प्रथम तर मी एकच सांगेन की जी गोष्ट ही घडलेली आहे, पोलिसांच्या वर्दीवरती हात टाकणं किंवा त्या ज्या पोलीस कर्मचारी महिला आहेत त्यांच्यावरती आरआरबीची भाषा करणं, परत त्यांचं सगळं बाहेर काढणे चुकीचं आहे. या बाबतीत मी सिद्धी सातारकर आणि तिच्या पूर्ण टीमचा निषेध करते. आणि आज रस्त्यावरती येण्याचं कारण एकच आहे की यांना सगळ्यांना सवय झालेली आहे की जो यांच्याकडे अधिकारी, पोलीस अधिकारी आला की हे त्यांना आपल्या जोडीला घेतात, आपल्या बाजूने हे करतात आणि मग ते च- सगळे चित्र तसे फिरवत असतात. त्याच्या दोन दिवस आधी म्हात्रे साहेबांची माझ्याकडे तक्रार होत्या रिक्षावाल्यांच्या की मॅडम म्हात्रे साहेब सहकार्य करत नाहीयेत आणि त्यांच्या युनियनचं जास्त ऐकतात. मला फक्त बघायचं होतं.
दोन दिवसापूर्वी जेव्हा बघायला मी तिकडे गेली, मी अर्धा तास सगळी मजा बघत होती. त्यांच्याच युनियनचा माणूस रिक्षा भरून फांदा मारून चाललाय. म्हात्रे साहेबांनी फोटो काढला, म्हटलं ठीक आहे, हे आले की आपण त्यांचं अभिनंदन करूया. पण तसं घडलं नाही. एक वेस्ट मधला कोणतरी महानगरपालिकेचा माणूस तिथे येतो आणि सांगतो की हा रिक्षावाला आपल्या युनियनचा माणूस आहे आणि ते त्याला जाऊन देतात. त्याच्यावरून माझे वाद पण झालेले आहेत, तो व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. आणि दोन दिवसानंतर ह्या मॅडम बरोबर ते वाद झाले, पण मॅडम बरोबर जे झालेलं आहे ते अत्यंत निंदन निंदनीयदायक घटना घडलेली आहे. कारण की सिद्धी सातारकर आहे ना, हिला खरोखर चाफा बसलाच पाहिजे. जेव्हा त्या ती सांगते ना अडीच वर्ष, तिने मी तिला ओपन चॅलेंज करते, सिद्धी सातारकरनी रिक्षा स्टँडला फेस टू फेस यावं सभेच्या, आणि तिथे तिने सांगावं तिने अडीच वर्षात काय केलं. आज वर्ष झालं, तिने वर्ष झालं तिथे आली, तर त्या रिक्षा स्टँडसाठी आम्ही काय केलंय हे आमचं आम्हाला माहिती आहे आणि बऱ्यापैकी रिक्षावाल्यांना पण माहिती आहे. आज यांची रोजीरोटी कोणामुळे, तरी पण आमच्या पक्षाचा एकही तिथे झेंडा नाही किंवा एकही बॅनर नाहीये. कारण की आम्हाला बॅनरबाजी करायची नाही, आम्ही रस्त्यावर उतरून तळातळात जाऊन आम्ही लोकांची मदत करणारे आहोत. त्याच्यामुळे बॅनरबाजी करणं, शोबाजी करणं, कोणाला धमकवणं, जेंट्सला, आता ह्यांचा जसा अमोलने तुम्हाला प्रकार सांगितला, मला ना ह्यांच्यात म्हणजे त्यांच्याच युनियनच्या काही तक्रारी माझ्याकडे आल्या. या गोष्टीला तर वर्ष होत आलं की मॅडम सिद्धी सातारकर आणि अमोल म्हात्रे हे दोघं जण वर्गणी जबरदस्ती जमा करतायत. तर मी अमोल म्हात्रे कोण होतं ते मला माहित नव्हतं. मी त्या व्यक्तीला सांगितलं मला अमोल म्हात्रेचा नंबर पाठव. अमोल म्हात्रेचा नंबर आल्याच्या नंतर मी अमोल म्हात्रेंना कॉल केला, म्हटलं तुम्ही अमोल म्हात्रे बोलताय काय? की तो म्हणाला हो. तर म्हणे काय तुमचं, म्हटलं काय चाललंय, तुमच्याकडे रसीट आहे का, तुमच्याकडे युनियनची पावती आहे का, कुठल्या बेसिकवरती तुम्ही रिक्षावाल्यांकडून वर्गणी जमा करताय? बरं, रिक्षावाला हा पोट भरण्यासाठी तिथे आलेला आहे, तर जो तो देईल ना सहकुशीने वर्गणीच तुम्हाला हवे ना, जो सहकुशीने देईल ना ती तुम्ही घ्या. काही ऑलरेडी चार पाच दिवस तर ते सगळं ते शिफ्टिंग मध्ये त्यांचे पूर्ण दिवस बर्बाद झाले होते. कोण शिफ्ट वरती गाड्या चालवतो, कोणी लोन वरती गाड्या घेतल्या.
आता आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आता माझी भूमिका असणार आहे की सिद्धी सातारकरला जोपर्यंत प्रशासन जोपर्यंत तिच्यावर योग्य ती कारवाई करत नाही तोपर्यंत प्रशासनाचा पाठलाग आम्ही सोडणार नाही. जे झालेलं आहे दळवी मॅडम बद्दल जे घडलेलं आहे ते अत्यंत निंदन निंदनीयदायक आहे आणि त्याचा मी निषेध करते. आज मी त्यासाठी मैदानात आहे.
मी तुमच्या सगळ्यांना विचारतो, एक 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 गोष्ट मला सांगा की तुम्हाला जी प्रिया दळवी मॅडम आहे त्या सपोर्ट करतात, मग याच्यामध्ये चुकी कोणाची होती?
तर
रिक्षा चालकाची, महिलांची.
त्याच्यात सिद्धी सातारकर हा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकार काय तो आपल्याला कळलाच असेल. कुठेतरी एक पोलीस कर्मचारी स्वतःचं कर्तव्य बजावते असं असताना या अशा प्रकारच्या गोष्टी करणं कितपत योग्य आहे? आता गणेश रिक्षा चालक मालकच्या युनियनच्या या कोणतरी सिद्धी सातारकर म्हणून पदाधिकारी कोणाच्या सांगण्यावर नाही अशा करतात, यांच्या पाठीमागे कोणाचा हात आहे? आता ते दिवस गेले, दहशतीचं वातावरण गेलं. आपल्याला या सर्व विषयावरती काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.